नमस्कार मित्रांनो, आज का स्टार फिल्म्समध्ये आपलं स्वागत आहे. मी Yuvraj dongre, तुमचा होस्ट डायरेक्टर. मित्रांनो, आज असं होत आहे की कोणाला पण हीरो बनायचं आहे, कोणाला हिरोईन बनायचं आहे, कोणाला मॉडेल बनायचं आहे, पण पैसे नाहीत. काय करायचं? आपण क्लासेस पण लावू शकत नाही. काय करायचं? तर मुंबईला जाऊ शकत नाही. मुंबईला गेलो की रांगाच्या रांगा असतात, खूप मोठे मोठे लोकं असतात आणि आपला गॉडफादर कोणी नसतो, कारण की आपण अमिताभ बच्चनची मुलं नाही किंवा अक्षय कुमारची मुलं नाही. आपला बाप मोलमजुरी करतो, पण स्वप्न असतं आपलं हिरो बनायचं, मला एखाद्या सिनेमामध्ये काम करायचं. आणि आपण एक काम करतो की आपण जिममध्ये पण जातो, बॉडी शॉडी बनवतो का बा हे बॉडी शॉडी पण लोक एखादा डायरेक्टर पण मला घेईन. तर जो नवीन लोक असेल माझ्या चॅनलवर माझा व्हिडिओ बघत असेल त्याने चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करून ठेवा. तुम्हाला असेच व्हिडिओ दररोज मिळत जाईल. ठीक आहे, तुम्हाला हिरो बनवणं हे माझं इकडे, फक्त माझं म्हणणं ऐका, हिरो बनाल तुम्ही. तुम्हाला काहीच करायची गरज नाही, बॉडी शॉडी बनायची काहीच गरज नाही. तुम्हाला फक्त तुम्हाला रस माहीत असायला पाहिजे. तुम्हाला न रस असले माहीत की तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत झाल्या. तो समोरचा व्हिडिओ माझा रसचा येणारच आहे. नवरस कुठले कुठले असतात, ॲक्टरला कुठल्या कुठल्या गोष्टीचा, ॲक्टरला कुठल्या कुठल्या गोष्टीचा रस हवा माहीत असायला हवा आणि ॲक्टर हा कोण्या पद्धतीचा असायला पाहिजे, ॲक्टरचे अभाव काय असला, ते सगळ्या गोष्टी तुम्हाला मी आपल्या चॅनलवरती सांगेल. अशीच अनेक व्हिडिओ येणार आपल्या चॅनलची. हा माझा फर्स्ट व्हिडिओ आहे, असेच व्हिडिओ येणार. मला सपोर्ट करा. तुम्हाला हिरो बनण्याचं गॅरंटी सांगतो मी, तुम्हाला हिरो बनवून देईल, एका महिन्यात बनवून देईल हिरो. ज्या हिरोमध्ये खूबी असतात त्या सगळ्या गोष्टी आपल्या चॅनलवर तुम्हाला माहीत पडेल. हा माझा फर्स्ट व्हिडिओ आहे. अशीच तऱ्हेची व्हिडिओ येणार माझ्या चॅनलवर. मला सपोर्ट करा. हा मराठी माणसाला तुम्हाला ॲक्टर बनवून देईल, कारण की मी पण, माझे पण वडील मुळात शेतकरी होते, मी पण ॲक्टर बनलो. मी पण सिंगर आहे, माझे प्रोजेक्ट होतात, मोठे मोठे प्रोजेक्ट होतात. तुम्हाला पण एखादा असा व्यक्ती असेल, तुम्हाला पण मी एखाद्या प्रोजेक्टमध्ये घेईल. पण तुम्हाला हिरो बनायचं कारण एकच आहे की तुमचे स्वप्न असतात. गरिबाचा मुलगा पण हिरो बनायला जातो मुंबईला, तिथे पैसे मागतात लोक, लुबाडतात. का आर्टिस्ट कार्ड म्हणजे काय हे माहीत नसते तुम्हाला, नवरस म्हणजे काय हे माहीत नसते तुम्हाला, हिरोला कुठल्या कुठल्या खुब्या असतात हे पण माहीत नाही तुम्हाला. सगळ्या गोष्टी माझ्या चॅनलवरती तुम्हाला मिळणार. ठीक आहे, असा सपोर्ट करा मला, तुम्हाला सेकंड व्हिडिओ माझा मिळून जाईल.